प्रतिबिंब जनमानसांचे.
मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याच्या आणि पूर्व वैमनस्यातून दोन गटात झालेल्या हाणामारी आणि दगडफेकी प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनिकेत अनिल साळवे वयवर्ष 23 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंकुश अनिल कांबळे, आकाश अनिल कांबळे, कुणाल उर्फ सनी कांबळे तिघे राहणार नीलक्रांती चौक यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगळवारी दुपारी 3:30च्या सुमारास अनिकेत आणि त्यांचा मित्र तुषार अशोक भोसले समाज मंदिराजवळ बसलेले होते. त्यावेळी अंकुश आणि आकाश यांनी आरडाओरडा करत शिवीगाळ सुरू केली. हा प्रकार पाहण्यासाठी ते पुढे गेल्यावर दोघांनी अनिकेत आणि तुषार यांच्यावर कोयता, दांडके आणि दगडाने हल्ला केला. याच गटाने याआधी गल्लीतील तुषार दादासाहेब बोराडे यालाही मारहाण केल्याचा उल्लेख फिर्यादीत केला आहे. तिघे जखमी झाले आहेत. दुसऱ्या गटाचे संकेत सुनील पारदे वयवर्ष 20 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून निखिल अजय साळवे, रविराज अजय साळवे, राहुल अजय साळवे, अनिकेत अनिल साळवे, तुषार भोसले आणि यश मकासरे सर्व राहणार नीलक्रांती चौक यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. संकेत पारदे जखमी झाले आहेत. मंगळवारी मकर संक्रांतीच्या दिवशी संकेत आपल्या काही मित्रांसोबत पतंग उडवत होते. यापूर्वी झालेल्या भांडणाच्या कारणावरून संशयित आरोपींना दगडफेक सुरू केली. यामध्ये संकेतला पाठीत दुखापत झाली आहे. याशिवाय संशयित आरोपींना रस्त्यात अडवून शिवीगाळ करत हातानं लाथाबुक्क्यांनी आणि चापट्यांनी मारहाण केली. तसंच निखिल साळवेनं हातातील तलवारीसारख्या धारदार शस्त्रानं संकेतच्या डाव्या दंडावर वार केला. पोलीस अधिक तपास करत आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.